नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल विथ मी श्रीच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शिरपूर तालुक्यातील श्री क्षेत्र नागेश्वर या ठिकाणी. श्रावण सोमवार सुरू आहे आणि आज शनिवार आहे. श्रावण सोमवार निमित्त या ठिकाणी यात्रा भरते प्रत्येक सोमवारी आणि तरी आज शनिवार असून सुद्धा खूप गर्दी या ठिकाणी आहे. आपण पाहू शकतात वरती नागेश्वराचं मंदिर आहे. या मंदिरात जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. मागच्या बाजूने आपण गाडी घेऊन जाऊ शकतो, कार किंवा बाईक, आणि इकडनं आपल्याला पायऱ्या चढून या ठिकाणी जावं लागतं. अशा पद्धतीने हा संपूर्ण परिसर आपण पाहू शकतो.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात श्री नागेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे. शिरपूर चोपडा रस्त्यावरील अजनाळ बंगला या गावाजवळ उत्तरेस आपण गेल्यावर सातपुड्याच्या पायथ्याशी मंदिर आपल्याला दिसून येते. अतिशय सुंदर असा या ठिकाणी सभामंडप तयार करण्यात आलेला असून मंदिरात जेव्हा आपण प्रवेश करतो तर सुरुवातीलाच आपल्याला गोमुखाच्या अलीकडे दोन मंदिरे या ठिकाणी दिसून येतात की ज्यांचं आताच नवीन काम झालेलं आहे.
खाली गोमुख, या ठिकाणी गोमुखातून सतत पाण्याची धार वाहत असते. अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. फोटो काढलो. अतिशय सुंदर हे या ठिकाणी डेव्हलपमेंट झालेले आहे. औदुंबर महादेव या ठिकाणी यांचं हे मूर्ती आहे. प्राचीन नागाच्या मूर्त्या या ठिकाणी आहेत नागेश्वराच्या. आणि गोमुख आपण पाहू शकतो.
मित्रांनो, पाण्यात या ठिकाणी साप आहे.
मित्रांनो, या ठिकाणी आता नुसतं साप होता पाण्यात. या गोमुखातून वर्षभर या ठिकाणी संततधार वाहत असते.
आणि गोमुखापासून आपण या मंदिराची चढाई या पायऱ्यांनी करणार आहोत. सुरुवातीच्या काळी आधी या ठिकाणी अरुंद अशा छोट्या पायऱ्यांचा रस्ता होता, परंतु आता खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी डेव्हलपमेंटचं काम झालेलं आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने हा जो पक्का रॅम्प केलेला आहे, वरती छत आहे. पूर्वी असं नव्हतं, जुन्या पायऱ्या होत्या, छोट्याशा छोटा रस्ता होता. आता हे पूर्ण बांधकाम झालेलं आहे. आजूबाजूला दुकान आपण पाहू शकतो. हा बघा मित्रांनो, सुंदर असा हा तलाव, नैसर्गिक तलाव या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी हनुमानजींची एक मोठी मूर्ती आपल्याला दिसते. मंदिराच्या उत्तरेला म्हणजे बाजूला तलाव आहे नैसर्गिक, या ठिकाणी पाहू शकतो आपण पाणी आहे आणि समोर हे सातपुड्याच्या पर्वतरांगा. आणि अशा पद्धतीचा पूर्ण हा जो सभा मंडप आहे पूर्ण दर्शन रांगेवर आहे. खाली आपण पायऱ्यांपासून सुरुवात जिथून करतो, गोमुखपासून, तिथून तर पूर्ण मंदिरापर्यंत अशा पद्धतीचा हा बांधकामाचा पॅसेज या ठिकाणी तयार करण्यात आला. अतिशय स्वच्छ आणि सुंदर पूर्ण ग्रेनाइट या ठिकाणी लावलेला आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीचा हा सर्व एकंदरीत परिसर आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी डेव्हलपमेंट झालेले आहे. मंदिर अतिशय सुसज्ज आहे. श्रावण महिना सुरू असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि विशेषतः श्रावण सोमवारी या ठिकाणी यात्रा भरते. तर श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी मोठी यात्रा या ठिकाणी असते. आणि समोर आपल्याला आता मंदिर दिसायला लागलंय, मंदिराचा सभामंडप. अशा पद्धतीने आपण मंदिराकडे आता चाललेलो आहोत.
मित्रांनो, या पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला लगेच आपल्या दृष्टिक्षेपात मंदिराचा सभामंडप या ठिकाणी पडतो आणि अतिशय भव्य असे मंदिर आहे. पूर्वीच्या काळी छोट्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे, परंतु प्राचीन मंदिराला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता हे काम झालेलं आहे.
पद्धतीने हे nageshwar मंदिर अतिशय प्राचीन आहे.
श्रावण सोमवारी या दर्शन रांगांमध्ये पूर्ण गर्दी असते आणि आपण समोर nageshwar मंदिर पाहतो आहोत. nageshwar महाराजांचं मंदिर प्राचीन आहे. मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे अतिशय छोटा आहे. अतिशय एका वेळेला एकच व्यक्ती आत प्रवेश करू शकेल असं हे प्रवेशद्वार आहे आणि दोन टप्प्यामधून आपल्याला या ठिकाणी जावं लागतं. या पहिल्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर आपल्याला एक गाभारा लागतो. त्या गाभाऱ्याच्या पुढच्या बाजूस अजून एक प्रवेशद्वार असून मग आपण मंदिरात प्रवेश त्या ठिकाणी करतो. तर या ठिकाणी आज शनिवार असून सुद्धा गर्दी आहे. श्रावण सोमवारी तर खूप गर्दी या ठिकाणी असते, म्हणजे तीन तीन चार चार तास आपल्याला वेटिंग करावी लागते. तर प्राचीन मंदिर हे आहे. याच्या मंदिराच्या वास्तूला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता हे सगळं जीर्णोद्धाराचं काम झालेलं आहे. आणि आत आपण जेव्हा जातो तर या छोट्याशा दुसऱ्या प्रवेशद्वारातून आपण पाहू शकतो किती अरुंद आणि छोटंसं प्रवेशद्वार आहे. एका वेळेस एकच व्यक्ती आत प्रवेश करू शकतो आणि आत गेल्यावर आपल्याला nageshwar महाराजांचं दर्शन या ठिकाणी होतं. आपण पाहू शकतात या ठिकाणी प्राचीन शिवलिंग आहे, त्यानंतर नागदेवतांच्या मूर्त्या या ठिकाणी आहेत आणि नागा साधूंचं वास्तव्य या ठिकाणी होतं. त्यांनी या ठिकाणी भक्ती केली आणि हे तेव्हापासून हे स्थान nageshwar, श्री क्षेत्र nageshwar म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे. अशा पद्धतीने भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या nageshwar मंदिरात आपण या ठिकाणी आज आहोत.
मंदिराच्या मागच्या बाजूस जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला या ठिकाणी प्रशस्त असा शेड किंवा सभामंडप ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. ही मंदिराची मागची बाजू आहे आणि भव्य असा हा परिसर आहे. आणि या मंदिरात मागच्या बाजूने एक कॉन्क्रीटचा पक्का रस्ता बनवण्यात आलेला आहे. पूर्वीच्या काळी फक्त पुढच्या बाजूनेच आपण पायऱ्या चढून येऊ शकत होतो, परंतु आता हा मागचा रस्ता जो आहे हा थेट आपल्याला कार किंवा बाईक या ठिकाणी घेऊन येतो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत nageshwar या ठिकाणी आणि हा कॉन्क्रीट रस्ता या ठिकाणी तयार झालेला मंदिरापर्यंत जाण्याचा मागच्या बाजूने. आधी हा रस्ता नव्हता, आधी पायऱ्या चढून आपल्याला यावं लागायचं, परंतु आता पूर्ण कॉन्क्रीट रस्ता झालेला आहे पायथ्यापासून. आणि अशा पद्धतीने मंदिराच्या मागच्या बाजूने आपण या रस्त्याने डायरेक्ट गाडी या ठिकाणी आणू शकतो. पूर्वेला मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे, त्या बाजूने जर आपल्याला यायचं असेल तर पायऱ्या चढून या ठिकाणी यावं लागतं. आणि मंदिराची बॅक साईड आहे, आपण पाहू शकता अतिशय भव्य असं हे मंदिर श्री क्षेत्र nageshwar, तालुका शिरपूर, सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये वसलेलं.